कुठला की हो? पेपर दे मला. पेपर दे, पेपर दे माझे. ही नव्हती तोपर्यंत तोंड बंद होतं.
बोलली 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 मगापासून बोलत होते.
बोलली ग बोलली, टकटकली ग माझी रुजू तो.
हं? हं?
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत, खूप खूप स्वागत. आज मी डायरेक्ट कॅमेरा अँगल चेंज केलेला आहे. कशामुळे हा चेंज केला? आजचा व्हिडिओ खूप धमाकेबाज आहे, आजचा व्हिडिओ खूप डेंजर आहे, तुम्हाला सांगतो. आज शशिकला सगळ्यांना घरातून बाहेर हाकलून देणार आहे. म्हणजे मंजिरीला, नाना, जीजी, निखिल सगळ्यांचं सामान फेकणारा, तोडफोड करणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप धमाकेबाज आहे. आणि नंतर राया डंकी डिफिकल्ट आम्ही येतो आणि शशिकलाला यांना सगळ्यांना हकलण्यापासून वाचवतो. तर हा ब्लॉग खूपच इंटरेस्टिंग आहे, खूप मजेशीर आहे, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाऊया येड लागलं प्रेमाचं मालिकेच्या सेटवर.
तू नक्की काय करायला बाहेर जातेस? नाही ना, मग माझ्याच घरात येऊन तू काय मला विचारणार? हे विचारणारी तू आहेस कोण?
मी नाना म्हणजे मुलगी आहे. आणि या सगळ्यात
तिला अडवायचं म्हणून तो उभा राहा.
आणि करतेस ना, या सगळ्याचा त्रास होतोय त्यांना.
ती जेव्हा जाईल तेव्हा मी नाना हेच मी समजवत होते, हेच समजावत होते मी त्यांना.
हे इथं हेच समजावते मी तिला, पण ते ऐकेल तर शपथ ना.
बोलली
पचकली तरी मी म्हटलं अजून ह्या पोरीला पुळक कसा नाही आला. ही नव्हती तोपर्यंत तोंड बंद होतं.
बोलली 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 मगापासून बोलत होते.
बोलली ग बोलली, टकटकली ग माझी रुजू तो पचकली.
हं? हं?
ती नव्हती तोपर्यंत तोंड बंद ठेवलेलं होतं, पण ती आल्यानंतर जीभ फुटली की ग तुला.
फक्त तो रेफरन्स इकडे.
जा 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 तुझ्या पोरीकडे जाऊन बस, नाहीतर नवऱ्याला सांग विसरला नसेल तुला तर घेऊन जा म्हणो इथून.
हा,
काय माझ्या घरात माझ्याशी उलट आणि आवाज चढवून बोललेलं मी खपवून
मम्मी अगं काय,
आता हे ना अंडरग्राऊंड केलं जायचं ना माझ्या आवाज चढवून कोणीही माझ्याशी बोललेलं चालणार नाही, कळलं?
घेणार नाही. हा, माझ्या घरात आवाज चढवून, माझ्या घरात आवाज चढवून आणि उलट बोललेलं कोणीही बोललेलं मला चालणार नाही.
मला चालणार. अगं पण मम्मी एकदा
अगं पण मम्मी,
कळलं?
सांगितलं
एकदा सांगितलं निघ. आणि तू ग, तू कशाला अजून इथे थांबली आहेस? घे तुझ्या आई बापाचा हात धर आणि निघ इकडनं.
ते किंवा मी इथून कुठेही जाणार नाही.
ते किंवा मी
ते किंवा मी इथून कुठेही जाणार नाही. हे माझ्या जीजी आणि नानांचंही घर आहे.
जाणार नाही. एक क्षण आले मग ही ही ही
नाही नाही, आपलं आपण
एक क्षण टाइम प्लीज.
आले
आले.
मी आत जाते ना, गेले की जाऊ.
गेले की नाही नाही नाही, फक्त तुला ते काय काय असेल इथं. जा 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 नाना
हा माहिती चालेल.
त्याला विचार.
करेक्ट.
त्याला विचार.
ते बोलले तू आधी म्हणजे नाना काळजी करू नका, तुमच्या या घरातून
तुम्ही काळजी करू नका,
हा.
मी काढू
या घरातून तुम्हाला कोणी बाहेर काढू शकत नाही.
मी काढू शकते इकडे ना सर,
मी काढू शकते.
मी काढू शकते आणि मीच काढू शकते. हे बघितलं?
ये म्हणजे ये पेपर बघितलेले ये बघितलं काय?
हे बघ, हे बघितलंयस? हे कागदाचे, हे घराचे पेपर्स आहेत आणि नीट डोळे फाडून बघ, ह्याच्यावर तुझ्या नानांच्या सह्या आहेत. तेव्हा आता तुझ्याकडे काही पर्यायच नाही आहे. मला तुम्हाला घरातनं हाकलून द्यावंच लागणार. हाकलून द्यावंच लागणार पुढे.
त्यामुळे गप निघायचं जे काय चाललंय.
त्यामुळे गप गुमान निघायचं. आणि हे ह्याच्यात माझी काही चूक नाहीये बरं का. हे सगळं तू हिच्या कर्माची फळं आहेत आणि आणि ह्याचे भोग तुम्हाला भोगावे लागत आहेत. ते तुम्हाला भोगायचं ते भोगा हो, मी माझ्या ईशाला का भोगायला लावू हे सगळं? म्हणून तुम्ही निघायचं, निघायचं.
खूप झालं, निघा आता. हा निघा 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 निघा
चला चला चला,
निघा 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 निघा.
काकू थांब,
फक्त फक्त आडवा दिला रे, निघा.
निघा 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 निघा.
नाही एवढं जाणार नाही. अरे नाही तो छोडतो. हा ए निघाला निघाला इथे इथे.
नको अगं थांब.
हा हा काय करतो इथे?
हा ए, तू काय करतोस माझ्या घरात?
तुझ्या हातात पेपर ते असतील एका हातात ते पेपर.
हा दे माझे, अरे पेपर्स दे माझे.
मी येणार नाही.
बाहेर आत तुम्ही नॉनसेन्स.
नेणार नाहीत म्हणजे तू सांगणार, तू हे सांगणार, तू कोण?
तू पेपर दे गुंड ए मवाल्या, पेपर दे.
ए गुंड मवाल्या, हे घर माझं आहे, माझ्या घराचे पेपर्स आहेत, दे इकडे चल.
आहे आपण गुंड. आम्ही तुला मागून घेतलं नाही ते पेपर दे म्हणून, हिसकावून घेतलं.
घेतलेलं नाही.
तसं तू पण घे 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 घे.
माझ्या परत सांगते, माझ्या घराचे पेपर्स आहेत, तुझ्या हातात माझे पेपर्स मला दे, चल.
तुझं घर आहे की पण
तुझं घर आहे नाही कुठं म्हणलं आहे, पण तुझ्या वाट्याचं तिकडं. यासनीपासून ह्यांच्या सह्या घेऊन या पेपरच्या जीवावर उड्या उड्या मारतात.
पुढे होतीस ना?
घे आता, तुझ्याकडे पेपर पण नाहीत आणि पुरावा पण नाही.
पेपर्स पण नाही तुझे.
लय हाव चाललं ना तुला सामान बाहेर काढायला. आम्हाला सामान बाहेर काढायला. मग खुशाल माझ्या.
मारली चिठ्ठी.
मधु
मी बोलावलं तुला म्हणून तुला.
आणि तू रे कशाला आलास इथं? आमच्या घरच्या गोष्टींमध्ये कोणी पडायला सांगितलं तुला? हं? हे जे काय तू आता केलंस ना, त्या गोष्टी मी अजिबात
काय हे सगळं? हो काय करताय तुम्ही जाऊबाई?
हा रुजुता मागे हो, मागे हो, मागे हो, मागे मागे मागे, बास. Rolling and action.
हो काय करताय तुम्ही जाऊबाई? अहो उचला हे साव काय ते आठवणीचं तुमचं गाठोडं आहे ते गुंडाळा आणि निघा. असे किती वेळ तुम्ही रडारड करणार बरं? प्रकृतीला चांगलं नाही हा ते, तेव्हा निघा आता, नाही का?
आम्हाला निदान अंगणात तर जाऊ दे.
अहो हो जाऊ बाई, मी तुम्हाला इतकी निर्दयी वाटते का हो? खरंच सांगते, सासरे बुवांची शपथ हो, मला खरंच खूप वाईट वाटतंय. पण काय करणार, माझ्याकडे दुसरा काही पर्यायच ठेवलेला नाहीये ना. आता मला सांगा, तुम्ही अंगणात राहिलात काय किंवा घरात राहिलात काय, त्रास कोणाला होणार आहे सांगा? आम्हाला. म्हणून तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघा. आम्हाला का त्रास आम्ही करून घ्यायचा सांगा बघू. किंवा निघा. बाई ग बाई, हा फोटो पण घेऊन जा. हा हा नाही का दादांचा फोटो आहे तो, तरी इथे कशाला आठवणीसाठी ठेवायचा, हो की नाही? घेऊन जा. मला काय करायचंय का? कुठला की हो? अहो हात नाही का पुढे करायचा?
मम्मी.
कट. काचा असते तिथे बघा सेटिंग, उसके आजू बाजू वाला सिर्फ कांच निकाल दो. उसके आजू बाजू में जो कांच रहेगा और उसके ऊपर जो कांच रहेगा वो हटा दो.
तर हा एकदम साऊथचा सिक्वेन्स आहे आणि काच फुटली, सगळं शांतता सेटवरती की काय होणार आहे पुढं. तर खरंच खूप मजा येणार आहे, त्यासाठी तुम्ही परत पहा.
ऐकतोय मी.
कशाला ते?
ह्याचं काय बघा वेगळंच, ह्याचं काय वेगळंच.
नाही, मी काय बोललोच नाही पण.
इथे काच फुटल्याने व्हिडिओ काढत बसतो.
तुमच्या दोघांचं काय चालू आहे इथं?
चल.
तुम्ही प्लीज काही बोलू नका.
ओके म्हणताय. राया एकदा कुठे करायचं तर
बघू काय लागलं बघू. काकू अगं काय चाललंय हे सगळं? का उगाच तोडफोड करतेयस?
हा? हा, कोण बोललं? तू बोलली का काय पोरी? तू बोललीस? कोण तू? कोण तू? नाकवर करून गावावर उंडारत असतेस तेव्हा मी एका शब्दाने तरी विचारते तू हे सगळं काय करतेस म्हणून? नाही ना? मग माझ्या घरात मी काय करायचं हे विचारणारी तू कोण?
या घरची नाना आणि जीजीची मुलगी आहे मी, आणि तू हे जे काही करतेस ना त्याचा त्रास होतोय त्यांना, हेच समजावून सांगते मी तुला. पण ऐकेन तर शपथ ना.
मुवमेंट मुवमेंट मंजिरीची मुवमेंट. हा, इथे ना ना उभे राहा तुम्ही आणि उभे राहून तुम्हाला जमलंच तर फोटो उचला. रोल.
जर त्याच्यावर एक मिनिट, त्याच्यावर काचा
काढा.
सुद्धा
जाणार नाही. अगो माझं सोनू, एक क्षण टाइम प्लीज. आलेच हा, हलू नको.
रेड टप काय करत दीदी? नाही, त्यांचं वाक्य आहे ताई.
नाही नाही, सॉरी.
या घरातून तुला कोणीही बाहेर काढू शकत नाही.
ॲक्शन.
अरे बापरे, हा गुंडवाले आलाच का माझ्या घरात?
आणि नाना हलकं राईट.
ते आता चिकटवून ठेवते असं.
रोल. भांड्या जास्त बोलू नको, मागे हो, मागे हो अजून. राईट लाव, राईट लाव, बस.
मला काय माहिती ही असते की काय.
Roll, it's rolling and paper घेण्यापासून and action, and action.
Sorry, ready.
A paper दे मला, माझे पेपर्स आहेत, पेपर्स दे मला. ए गुंड मवाल्या, माझ्या घरात काय काम तुझं?
आणि पेपर घेतलीस.
ए दे दे दे, माझे पेपर्स आहेत ते दे.
दुसरीकडून बोलला, भाऊ तुझ्या हातातून सुटली, पण आम्ही सगळं फिट्ट धरलंय, काय करू? राय बोलतो, विचारतो काय, दे सोडून. त्याने मग घेतलं सामान, फेकलं खालती. शशिकला संतापली जरा, असं करू नका, माझं महागातलं सामान आहे ते. राय बोला, माग हो, गरीबाला टच करायचं नसतं. शशिकला पण बोलते, अरे राय बोला, राम हो म्हटलं ना. राय गेला नानांकडे, शिरीषकडे गेला तिकडे. नाना चला बघतो तुम्हाला कसं कोणी अडवतं ते.
बघितलं, बरं वाटलं. झूम बघितलं, तो घेऊन जायला लागला. तेवढ्यात आवाज आला, हात सोड राया.
त्यांचा हात
झूम बघितलं, जीजी परत बोलली बॅक झूम. राया काय म्हटलं मी, हात सोड. जीजी आली समोर रायाच्या. Back continue.
जीजी अगं काय बोलतेस तू हे?
Cut, okay.
सब ऐसे ही था मेरा.
ते मध्ये मध्ये तू हसते ना, मी ते कट करून टाकत असतो सुरुवातीला, त्यालाच कमेंट येते.
काय म्हणून
तेव्हा तू काहीतरी असंच हसून काहीतरी बोलते ना, त्यालाच कमेंट येते.
काय येते ते?
खूप छान असते, खूप क्यूट आहे आणि खूप क्रश ऑफ महाराष्ट्र आहे हे सगळं.
असं आहे.
अरे मला
मग हे दिसणार स्टँड.
नाही, आता ते घेतच नाहीये, फक्त तो फोर्स पाहिजे म्हणून आहे.
ओके, रेडी.
Ready, roll.
मी पुढे त्यांना जायचं ना.
Tilt up sir.
हो, मी इथून येणार,
Roll. सगळे आसपास करत आलात. रोलिंग and action.
इथेच टाकेन. Mummy अगं
Hold, zoom, built up, hold, right balance Raya.
बास बघितला व्हॉइस ओव्हर हा इथे बॅक झूम बघितला बॅक कंटिन्यू.
तू काय करतोयस रे? ए गुंड मवाल्या, माझ्या घरात काय करतोयस?
कंटिन्यू राहा. झूम बिल्टअप होल्ड हात वर पाहिजे का?
थांब, आता हे घेतल्यानंतर मला हे फेकायचंय.
हा सर, ये ब्लॉक बनाओ अभी. पर खेचून घेतले and action. Hold zoom built up back zoom and continue.
Paper paper दे, पेपर दे माझे.
देणार नाही.
देणार नाही म्हणजे? हे घर माझं आहे, पेपर्स माझे, पेपर्स दे. चल पेपर्स दे.
गुंड तुमच्यासाठी.
अरे गुंड मवाल्या, paper they.
Okay.
Rolling and action.
अरे गुंड मवाल्या, पेपर दे.
हा आहे आपण गुंड, पण तुझ्यासाठी. हे पेपर मी तुझ्याकडं मागून.
हो गया, चल.
एक बार दिखाओ सबको, ऐसा कहाँ दिखाओ?
हाँ, इधर ही सेम जगह.
हाँ बस ओके.
आठ प्रवीण हो गया.
Okay sir.
या ओके.
प्रवीण सुनाई दे रहा है?
रोलिंग रोलिंग या ओके.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मी जे काही व्हिडिओ टाकतोय ते तुम्हाला आवडतायत का तुम्ही नक्की कळवा, कारण काही सुधार असेल तर ते पण मला सांगा, म्हणजे मी त्याप्रमाणे बदल करेल त्यामध्ये. तर कशी वाटली शशिकला मॅडमची धमाल आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.